नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठ्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. Seven Pay Commission कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ग्रॅज्युएटी संदर्भामध्ये मोठा निर्णय. या संदर्भामध्ये मित्रांनो, Seven Pay Commission कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, ग्रॅज्युएटी बाबतीत मोठा निर्णय. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले मनपूर्वक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आताची नवीन अपडेट ग्रॅज्युएटीच्या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया. बातमीचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला, शासन निर्णय असून हा केंद्र शासनाने घेतलेला सर्वात मोठा निर्णय आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने आता retirement gratuity and death gratuity संदर्भात मर्यादा ही आता वाढवण्यात आलेली आहे. ग्रॅज्युएटीची मर्यादा वीस लाखावरून पंचवीस लाख रुपये केली आहे. ही वाढ एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. या याचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे आणि केंद्र सरकारने एकदा वाढ मंजूर केली तर ऑटोमॅटिकली ती सहा महिन्याने महाराष्ट्र सरकारला मंजूर करावीच लागते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांनाही सुद्धा ही बातमी महत्वाची आहे. कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला आता नवीन शासन निर्णयाप्रमाणे, केंद्राच्या शासन निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी पन्नास लाख रुपये त्वरित प्राप्त होणार आहे. डेथ ग्रॅज्युएटी त्यांच्या कुटुंबाच्या वारसाला देण्याच्या संदर्भात निर्णय केंद्र शासनाने दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता ग्रॅज्युएटी आता मिळणार ग्रॅज्युएटी पन्नास लाख रुपये सेवानिवृत्तीनंतर किंवा डेथ मृत्यूनंतर वारसांना. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपली रजा घेतो. निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा व आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.